प्रिसिजन वाचन अभियान कार्यक्रमात येत्या शनिवारी लेखक समीर गायकवाड यांच्या खुलूस व जांभळ या पुस्तकाचे अभिवाचन होणार असून त्यानंतर लेखक समीर गायकवाड यांची प्रकट मुलाखत होणार आहे.
प्रिसिजन वाचन अभियान कार्यक्रमात येत्या शनिवारी दिनांक 4 जानेवारी रोजी लेखक समीर गायकवाड यांच्या खुलूस व जांभळ या पुस्तकाचं अभिवाचन होणार असून त्यानंतर लेखक समीर गायकवाड यांची प्रकट मुलाखत होणार आहे. 50,94,521 एवढी वाचक संख्या असलेला ब्लॉगसाठीच्याच अनेक पुरस्कारांनी गौरवलेला लेखक म्हणजे समीर गायकवाड आणि त्याहूनही विशेष म्हणजे ते सोलापूरचे आहेत. समीर गायकवाड हे एक आश्वासक लेखक आहेत. रेड लाईट एरिया तसा उपेक्षित आणि तिरस्कारणीय घटक आहे. त्या वस्तीतील स्त्रियांची घुसमट, त्यांच्या आशा आकांक्षा, हतबलता, तगमग मांडणारं पुस्तक म्हणजे रेड लाईट डायरीज खुलूस. खुलूस व जांभळ पुस्तकाचं अभिवाचन संदीप जाधव व RJ अमृत हे दोघे करणार आहेत. अभिवाचनानंतर लेखक समीर गायकवाड यांची प्रकट मुलाखत माधव देशपांडे हे घेणार आहेत. डॉक्टर निर्मल कुमार फडकुले सभागृहात दिनांक 4 जानेवारी रोजी सायंकाळी 6:15 वाजता हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे.